आज आपण आषाढ अमावस्या म्हणजेच दीप अमावस्येविषयी सकाळी माहिती मिळवली, बरोबर? हा, आता आपण काय केले, या दीप अमावस्येविषयी माहिती लक्षात घेऊन आपण दिवे जे आहेत, आपल्या घरात जे वेगवेगळे दिवे असतात, ते दिवे कशा प्रकारे तयार होतात किंवा ते कोणकोणत्या धातूपासून तयार होतात, त्यांची निगा कशी राखायची किंवा आपल्या घरात कोणकोणत्या प्रकारचे दिवे असतात याविषयी माहिती मिळवणार. मग त्यासाठी काय केलंय, मी तुम्हाला इकडे असे छान शब्द लिहून दिलेले आहेत. मी तुम्हाला त्या शब्दांपासून वाक्य तयार करायला सांगणार आहे आणि तुम्ही जे वाक्य सांगणार आहात ते मी इकडे वाक्य लिहिणार आहे. लक्षात आलं? आहात रेडी? रेडी आहात? ओके. पहिलं वाक्य कोणाच्या नाव? काय आहे? उभी राहा, मोठ्या आवाज आणि मोठ्या आवाजात सांग. कुठलंही वाक्य सांगायचं, दिव्यावर आधारित कुठलंही वाक्य सांग. नाही लक्षात आलं, थांब एक मिनिट हा. अयान, तू सांग मोठ्या आवाजात.
आम्ही गणपतीला पणती आणतो.
अजून हर्षल, दिवा शब्द पाहिजे ना आपल्याला. विहान सांग, मोठा विहान.
दिवाळीला आपण दिवे लावतो.
येस, दिवाळीला आपण दिवे लावतो. बघा काय वाक्य त्यांनी सांगितलं, दिवाळीला आपण, त्याने इकडचा शब्द घेतला, कोणता घेतला बरं? दिवे. कोणता शब्द घेतला?
दिवे.
मग आपण तो वेगळ्या अक्षरात लिहूया, वेगळ्या रंगामध्ये लिहूया. दिवाळीला आपण दिवे लावतो. आता इकडे जे शब्द दिलेले आहेत त्या शब्दानुसारच तुम्हाला तो शब्द घेऊन तुम्हाला वाक्य सांगायचं. धनश्री.
दिव्यापासून आपल्याला उजेड भेटतो.
Very good. काय म्हटलंय? दिव्यापासून आपल्याला उजेड मिळतो. आता दिव्यापासून मी शब्द दिला नाही पण चालेल, कळलं की नाही? तो नवीन एक शब्द तयार झाला, दिव्यापासून. धनश्री बोल.
आपल्याला उजेड भेटतो.
आपल्याला उजेड मिळतो. उजेड, प्रकाश हे दोन्ही सारखे शब्द आहेत.
मिळतो. ओके, थांबा एक मिनिट. हा देविका,
पणतीला
दिवाचा शब्द पाहिजे. कार्तिक,
आपण दिवे लावतो.
अजून वाक्य, ज्याचं वाक्य सुंदर असणार आहे, छान असणार आहे ना, त्याला बक्षीस आहे. हा अद्वैत,
दिव्यात तेल, आपण दिव्यात तेल टाकतो.
Very good. आपण दिव्यात काय घालतो बरं? हा, कोणतं तेल असतं रे ते? कोणतं तेल असतं? आपण त्याला काय म्हणतो आपल्या रोजच्या भाषेत?
बाई देवबाप्पाचा.
त्याला म्हणतो गोड तेल. हा हा, देवबाप्पाचं तेल वेगळं आणतो ना, गोड तेल वेगळं आणतो आणि त्याच्यामध्ये लावतो किंवा तिळाचं तेल असतं.
बाई आणि 7 वाजता दिवा लावतो.
व्हेरी गुड, ते पण वाक्य. विहान सांग अजून एक वाक्य.
दिवे माती बनतात.
व्हेरी गुड. काय सांगितलं? दिवे कशाने म्हणतात? हा, दिवे मातीचे बनवले जातात. थांबूया आपण इकडे. हा, एक विहान वाक्य सांगितलंय ना सोहम,
दिवे आपण पेटवतो.
आपण दिवे पेटवतो, चालेल. पण सेम वाक्य झालं का आपण दिवे लावतो, हरकत नाही. वेगळं वाक्य आपण बघणार आहोत. आपण दिवे पेटवतो. वेगळं वाक्य काहीतरी सांगायला यायला पाहिजे. बाई मी करू नका. आरव,
दिवा बाहेर.
हा, दिवा तुळशीपाशी लावतो. दिवा तुळशीपाशी लावतात. बरोबर. आता पुढे वाक्य, ज्याचं वाक्य छान असणार आहे त्याला बक्षीस आहे ना. जय आणि श्रेयस लक्ष आहे. सांग वैभवी. हा
आपण दरवाजापाशी पाशी दिवे लावतो.
हा, आपण तुळशीपाशी घेतलं. आता आपण दुसरं एक वाक्य घेऊया. अनुज,
आपण उंबरठ्याजवळ दिवे लावतो.
हा, ते उंबरठा, तुळशीपाशी किंवा दरवाजापाशी एकच वाक्य आपलं आपण लिहू, कारण आपल्याला जागा पुरणार नाही. अजून वेगळं काहीतरी वाक्य यायला हवं. रुधन, रुधन.
दिवा आपण आपल्या गॅलरीत लावतो.
हा, ते झालं ना, एकत्र आलं. ते पण आलं एकच वाक्य. वेगळा विचार काहीतरी करायला, काहीतरी वेगळा विचार करायला. अथर्व.
दिव्यामध्ये दिवा त्याच्यामध्ये हे ठेवतो.
हा, काय? दिव्यामध्ये वात असते. काय आलं?
दिव्यामध्ये वात असते.
दिव्यामध्ये कशाची असते रे वात? हा, दिव्यामध्ये कापसाची वात असते. ओके, आता तुम्हाला सर्वांना वाक्य बनवायचे आहेत.